वंचितने न्याय साठी फोडला नारळ, फेरीवाल्यांच्या सन्मानार्थ आमरण उपोषणाने वंचितचा श्री गणेशा. गेल्या काही वर्षापासून प्रलंबित असलेल्या खामगाव शहरातील फेरीवाल्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आज आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. वंचितचे जिल्हाध्यक्ष महेश चौकसे यांनी नगर परिषदेच्या विरोधात हे आंदोलन पुकारले. खामगाव शहरातील मुख्य बाजारपेठमध्ये फेरीवाल्यांना मज्जाव करण्यात आलाय असा ठराव नगर परिषदेने घेतला असून हा ठराव तात्काळ रद्द करण्यात यावा व फेरीवाला संरक्षण समितीची फेरनिवडणूक घेण्यात यावी, या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष गणेश चौकसे यांनी आज सकाळी अकरा वाजल्यापासून नगर परिषदेसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाला शहरातील अनेक फेरीवाल्यांनी पाठिंबा दर्शवला असून भारिप बहुजन महासंघाचे प्रदेश अध्यक्ष अशोक सोनोने यांनी उपोषण मंडपाला भेट दिली आहे. यापूर्वी त्यांनी सहा फेब्रुवारीला खामगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना याबाबतची सूचना देऊन निवेदन सादर केले होते. खामगाव शहरात जवळपास तीनशे ते चारशे फेरीवाले असून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आला आहे. तरी नगर परिषदेच्या प्रशासनाने या संदर्भात त्वरित कारवाई करावी अशी मागणी फेरीवाल्यांनी केली आहे. तर गणेश चौकसे यांच्या आंदोलनाला अनेक फेरीवाल्यांनी पाठिंबा दर्शवलाय.
फेरीवाल्यांना विश्वासात न घेता खामगाव शहरात ना फेरीवाला क्षेत्र घोषित केले, त्याच्या विरोधात फेरीवाल्यांना न्याय मिळावा म्हणून वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष गणेश चौकसे हे आजपासून वीस दोन दोन हजार चोवीस आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. कोणत्याही प्रकारची सूचना दिली नाही, कोणत्याही प्रकारचं भोंगा फिरवला नाही आणि खामगावमधील जे मेन मार्केट आहे त्याला ना फेरीवाला क्षेत्र घोषित केलं. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फेरीवाल्यासाठी पंतप्रधान स्वनिधी योजना काढली आणि त्याच्या अंतर्गत फेरीवाल्यांना आर्थिक मदत केली. पहिला दहा हजाराचा टप्पा दिला, ज्यांनी दहा हजार भरले त्यांना वीसचा दिला, ज्यांनी वीस भरले त्यांना पन्नासचा दिला. आणि येथील प्रशासक नगर परिषद खामगाव हे फेरीवाल्यांना उपासमारीची वेळ आणतायत. म्हणजे एकीकडे सरकार स्कीम काढते आणि दुसरीकडे नगर परिषद त्यांना उपासमारीची वेळ आणते. आमचं हेच म्हणणं आहे अधिकाऱ्यांना की ना फेरीवाला क्षेत्र तत्काळ रद्द करा, नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.